वैष्णवा लाधली योगिया साधली जीवन कळा. या परमामृताचं नाव आहे नामामृत, त्याचं नाव आहे कथामृत. भगवंताची कथा हे अमृत आहे, भगवंताचं पवित्र नाम हे अमृत आहे आणि हे अमृत खरं महाविष्णूच्या अधीन आहे. या अमृताचा जो प्राशन करतो त्याचं जन्ममरण चुकतं असं नाथ महाराज सांगतायत. जेणे चुके जन्ममरण ते परमामृत विष्णू अधीन. आता बाकीचे अमृत आहेत ते फक्त अमृत म्हणून म्हणायचे आहेत. अमृताचा काय गुण आहे असं सांगतात ना की जो माणूस अमृत पितो तो अमर होतो. अमर होतो म्हणजे त्याला मरण येत नाही असा त्याचा अर्थ ना. पण अमृत पिणारा माणूस जर अमर होत असेल तर स्वर्गातले लोक दररोज अमृताचं प्राशन करतात. ते स्वर्गातले जे लोक आहेत ना ते आपल्यासारखे नाही आहे. आपण जशी फौजदारी खातो ते ते खात नाही, आपण जशी भरीतपुरी खातो तसे ते खात नाही, आपण जसे बाफले खातो तसे ते खात नाही. आपण अन्न खातो म्हणून आपल्या शरीरामध्ये दुर्गंधीचं साम्राज्य आहे, त्यांच्या शरीरामध्ये दिव्यता का? तर त्यांना तहान लागली तरी अमृत आणि भूक लागली तरी अमृत. भागवतातला त्या रंभेचा आणि त्या शुकाचार्यांचा संवाद डोळ्यासमोर आणा म्हणजे लक्षात येईल की ज्या वेळेला शुकाचार्यांच्या समोर ती आपलं पोट विदीर्ण करते त्यावेळेला त्या रंभेच्या पोटातून उदरातून कस्तुरीसारखा सुगंध दरवळतो. याचा परिणाम काय? परिणाम कशाचा आहे? अमृत प्राशन केल्याचा. परंतु अमृत प्राशन करीत असताना अमृतामध्ये सगळ्या रसांचा आविष्कार आहे. जसं समुद्राचं स्नान केलं की सगळ्या तीर्थाचं स्नान होतं का, तीर्थे जिये त्रिभुवनी तिये घडती समुद्रावगाहनी, त्याच पद्धतीनं का अमृत रस स्वादनी रस सकळ, सगळे रस पिल्यानंतर त्या अमृतामध्ये अमृत पिल्यानंतर त्यामध्ये सगळे रस आलेत, कोणताच रस सोडायचा नाही. त्याच्यामध्ये संत्रीचा आला, मोसंबीचा आला, चिक्कूचा आला, आंब्याचा तर आलाच आला, हां, कोणताच रस नाही. आणि तुमचा सुधारसही आला. सुधारस खाल्ला का तुम्ही कधी? कारण सुधारसाचं फक्त नावच सुधारस आहे, परंतु निंब्याच्या रसामध्ये म्हणजे भरपूर साखर टाकायची आणि त्याचा पाक करायचा, त्या पोळीबरोबर खायचं नेता तेलसारखं, त्याचं नाव आहे सुधारस. तुम्ही आळंदीच्या काही काही धर्मशाळेत जाऊन बघा, सुधारस करतात ते. विठाला विठाला विठाला. फक्त बोलणं यासाठी आहे की अमृत प्राशन करणारा माणूस अमर होतो ही फक्त म्हण आहे, परंतु अमृत प्राशन करणारा अमर होतो की नाही आमच्या ज्ञानोबारायांना विचारा. आमचे ज्ञानोबाराय बोलतात, अरे ज्या अमृताला तुम्ही अमृत नाव ठेवताय ना, तर ते अमृत तर विषाचा सख्खा भाऊ आहे.
सख्खा भाऊ आपण कोणाला म्हणतो? एकाच आईच्या उदरातून ज्या पोरांनी जन्म घेतलेला असेल, 2 पोरं असतील, 4 पोरं असतील, 6 पोरं असतील, ते सख्खे भाऊ. एकाच आईच्या उदरातून जर 2-4 बहिणी जन्माला आलेल्या असतील तर त्या सख्ख्या बहिणी, 4-5 भाऊ जन्माला आले असतील तर ते सख्खे भाऊ. हां, एकाच आईच्या उदरातून आलेले असतील तर. आई जर वेगवेगळी असेल तर ते सख्खे होऊ शकत नाही, ते चुलत भाऊ होतात. म्हणून ज्ञानेश्वर माऊली बोलतायत हे अमृत म्हणजे विषाचा सख्खा भाऊ आहे. ज्ञानेश्वरी वाचा, ज्ञानेश्वरीच्या 9व्या अध्यायामध्ये ज्ञानोबाराय बोलतायत जे कालकुटाचे सहोदर, सहोदर म्हणजे सख्खे भाऊ, मृत्यू भेणे प्याले अमर. कालकूट म्हणजे विष, हे अमृत म्हणजे विषाचा सख्खा भाऊ आहे. विषाचा सख्खा भाऊ अमृताला का म्हटलं मग? जसं एकाच आईच्या उदरातून जन्माला आलेल्या पोरांना सख्खे भाऊ किंवा बहीण म्हटलं जातं, तसं हे विष आणि अमृत एकाच आईच्या उदरातून जन्माला आलेले आहे. कोणत्या आईच्या उदरातून जन्माला आले जरा पुराण डोळ्यासमोर आणा. ज्या वेळेला देव आणि दैत्यांनी समुद्राचं मंथन केलं त्यावेळेला विषही बाहेर आलं, जे भगवान शंकराला पाजलं हलाहल विष. कारण विषाचे काही प्रकार आपल्या धर्मशास्त्रात आहेत, काकोल, कालकूट, हलाहल. आणि हे हलाहल, काकोल, कालकूट म्हणजे काय? जगामध्ये जेवढे विषाचे प्रकार असतील त्या सगळ्या विषाचं एकत्रीकरण, सगळ्या विषांचा आविष्कार म्हणजे काकोल, कालकूट, हलाहल विष. हे बाकीचे विष पिल्यानंतर जर समजा जागी वेळीच त्याच्यावर उपचार झाले तर सिव्हिलमध्ये त्याच्यावर इकडून तिकडून नळ्या टाकल्या तर ती माणसं जिवंत राहतात. <laughs> परंतु काकोल, कालकूट, हलाहल हे विष असं आहे, पिता बरोबर डायरेक्ट वैकुंठधाम, त्याला म्हणजे दुरुस्तीला संधीच नाही, असं भयंकर विष. त्या विषाचा सख्खा भाऊ हे अमृत. त्याला सख्खा भाऊ का म्हणायचं? तर हा विषय आपला असा चालू होता की ज्या वेळेला देव आणि दैत्यांनी समुद्राचं मंथन केलं त्या समुद्रा मंथनातून विषही बाहेर आलं आणि अमृतही बाहेर आलं. मग समुद्रातून जर अमृत आणि विष जर एकाच वेळेला आले असतील तर अमृत कोणाचा भाऊ झाला? विषाचाच भाऊ झाला ना. आणि हे अमृत पिल्यानंतर जर अमर होत असतील तर तो स्वर्गाचा अधिपती इंद्र दररोज अमृत पितो, तो अमर झालाय का? आमचे ज्ञानोबाराय बोलतायत कालकुटाचे सहोदर मृत्यू भेणे प्याले अमर, ते देहाचे पुरंदर 14 जाती. त्या ब्रह्मदेवाच्या एका दिवसामध्ये हा अमृत पिणारा इंद्र याच्यासारखे 14 इंद्र मरतात. किती? हा, मग इंद्रासारखे जर ब्रह्मदेवाच्या एका दिवसात 14 इंद्र मरत असतील तर आपल्यासारखे किती मरत असतील?
आपल्यासारख्याची घंटीच नाही, म्हणून त्याला अमृत म्हणायचंच नाही. परंतु जे अमृत प्राशन केल्यानंतर आपलं जन्म मरण चुकतं त्या अमृताचं नाव आहे परमामृत, त्या अमृताचं नाव आहे नामामृत, त्या अमृताचं नाव आहे कथामृत. त्या गोपिका त्या गोपीगीतामध्ये त्या भगवंताला बोलतायत, तव कथामृतम तप्त जीवनम. हे भगवान, तुझी ही दिव्य कथा श्रवण केल्यानंतर आध्यात्मिक, अधिदैविक, अधिभौतिक तिवही तापाने तप्त असलेला जो जीव आहे त्यापासून त्याला मुक्ती मिळते, असं तुझ्या कथेचं महात्म्य आहे, ते अमृत आहे. आता अमृतावर अजून बरंच काही मोठे विवेचन आहे, ते सगळं सांगणं आपल्याला शक्य नाही. रामायण जर तुम्ही वाचलं असेल तर त्या गरुडानं आपल्या आईच्या सुटकेसाठी हे अमृत भगवान विष्णूकडून आणलं आणि आपल्या आईची सुटका करून घेतली. आता आईची सुटका कशी केली, काय केली, ते अमृतहरणाची कथा रामायणामध्ये सुंदर अशा प्रकारची आहे. ती कथा जर सांगायला गेलो ना तर कमीत कमी 1.5 तास त्या कथेतच जाणार आहे, म्हणजे कीर्तन आपलं होणारच नाही. विठाला विठाला विठाला. ज्याची जिव्हा म्हणजे जीभ परमामृतानं ओलावली आणि ज्याच्या मनाच्या वृत्ती परमेश्वराच्या चरणी स्थिर झाल्या. आता मनाच्या वृत्ती किती आहेत हो? भागवत जर एखाद्या अधिकारी सत्पुरुषाच्या अमृतवाणीतून तुम्ही श्रवण केलं असेल तर भागवतामध्ये मनाच्या 11 वृत्ती आहेत. त्या 11 वृत्ती कोणत्या? पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय आणि त्या अनुषंगानं असलेला एक अभिमान, अशा मनाच्या 11 वृत्ती आहेत. या 11च्या 11 वृत्ती ज्या वेळेला त्या देवाच्या चरणी स्थिर होतील त्यावेळेला त्या परमानंदाची प्राप्ती आपल्याला होते, म्हणजे त्या मंगलाची प्राप्ती होते. परंतु वृत्ती स्थिर करणं हे आपल्या आवाक्याबाहेरची गोष्ट आहे. म्हणून आमचे तुकोबाराय आपली वृत्ती त्या देवाच्या चरणावर स्थिर राहावी एवढ्याकरता देवाला प्रार्थना करतायत. आपल्या संप्रदायामध्ये देवडीकरांची जी गाथा आहे त्या गाथेतला पहिलाच अभंग डोळ्यासमोर आणा. तेथे माझी हरी वृत्ती राहो, समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो. भगवंताला देवाने आपल्या तुकोबारायांनी केलेली प्रार्थना आहे की देवा, हे माझ्या शक्तीच्या बाहेरचं काम आहे, म्हणून माझ्या मनाच्या वृत्ती तुझ्या चरणावर स्थिर राहतील अशी काहीतरी कृपा तू माझ्यावर कर, काहीतरी कृपा माझ्यावर कर. आणि देवाने कृपा केली, आपल्या मनाच्या वृत्ती पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय आणि अभिमानासहित तिथं स्थिर झाल्या. मग आपल्याला कोणता फायदा होतो? त्या फायद्याचं स्वरूप सकळही तेथे ओढली मंगळे, सकळही तेथे ओढली मंगळे, सकळही
तेथे ओढली मंगळे सकळही तेथे ओढली मंगळे.
सकळही तेथे ओढली मंगळे, सकळही तेथे ओढली मंगळे.
सकळ ही तेथे ओढली मंगळे, सकळ ही तेथे ओढली मंगळे.
वृष्टी केली जडे आनंदाच्या, वृष्टी केली जडे आनंदाच्या, सकळ ही तेथे ओढली मंगळे, सकळ ही तेथे ओढली मंगळे.
वृष्टी केली जळे आनंदाच्या, वृष्टी केली जळे आनंदाच्या, सकळ ही तेथे ओढली मंगळे, सकळ ही तेथे ओढली मंगळे.
सकळ ही तेथे ओढली मंगळे, वृष्टी केली जडे आनंदाच्या. पहिलं चरण प्रत्येक चरणाला आपल्याला लावावं लागणार आहे. ज्याच्या मनाच्या 11च्या 11 वृत्ती त्या परमेश्वराच्या पांडुरंगाच्या चरणी स्थिरावल्या, ज्याची जिव्हा परमामृताने ओलावली, म्हणजे सतत ज्याची जिव्हा नामस्मरण करते आहे, अशा नामधारकाला कशाची प्राप्ती होते? तर सकळ ही तेथे ओढली मंगळे, त्याला मंगळाची प्राप्ती होते, मंगलाची प्राप्ती होते. मग या जगतामध्ये मंगलाची प्राप्ती होते, पण मंगल आहे तरी काय? कारण आपण संसारिक लोक आहोत, बुद्धिमांद्य लोक आहोत, आपल्या डोळ्यासमोर मंगलाचं स्वरूप वेगळं आहे. आपला मुलगा जर मनासारखा निघाला, मुलगी जर मनासारखी निघाली, त्यावेळेला त्यांचं जर समजा लग्न झालं तर आपण त्या लग्न प्रसंगाला सुद्धा मंगल प्रसंग म्हणून नाव देत असतो. लग्न प्रसंग आपल्या संस्कृतीमध्ये मंगल प्रसंग आहे ही गोष्ट निर्विवाद. परंतु हा लग्न प्रसंग जरी मंगल प्रसंग आपण मानत असलो, परंतु दुर्दैव जर ओढवलं तर हाच लग्न प्रसंग अमंगलतेचंही स्वरूप प्रगट करू शकतो. कसा करू शकतो? साधारणतः 30-35 वर्षापूर्वीची गोष्ट असेल. आम्ही आळंदीला असताना पश्चिम महाराष्ट्रामध्ये अशी एक दुर्घटना घडली. एका अतिशय श्रीमंत घराण्यातलं लग्न त्या कराड, सातारा, कोल्हापूर त्या परिसरामध्ये घडले. लागण्यासाठी गेलं, आनंदानं ते लग्न लागलं. सगळे मोठमोठे लोक. 2-4 दिवसाचा तो लग्न समारंभ, ते आनंदानं सगळं वऱ्हाड घरी परतलं. जी घटना घडू नये परंतु ती घडली.
ज्या कारमध्ये ती नवरदेव नवरी बसली होती त्या कारची समोरून येणाऱ्या वाहनाला जोरदार धडक झाली आणि धडक होताबरोबर दोघंही नवरदेव नवरी जागच्या जागी. असा प्रसंग कोणावरही येऊ नये, परंतु आला, काय करणार त्याला? तुका म्हणे जेव्हा फिरते कपाळ तेव्हा अमंगळ योग येतो. तुकोबाराय बोलताय, आला तो प्रसंग, काय करणार? आता मला पुढे सांगत बसायचं नाही आहे. आता प्रेत हे नवरदेवाचा असो का नवरीचं असो, त्याला तुम्ही मंगल स्वरूप म्हणणार आहे काय? तुमच्या संतांची दूरदृष्टी असेल. म्हणून आमच्या तुकोबारायांनी 350 वर्षापूर्वी असलेही प्रसंग डोळ्यासमोर ठेवले आणि आपल्याला ताकीद दिली, मंगलती नोहे कन्या पुत्राधिक राहिला लौकिक अंतरपाठ. ह्याला आपण जरी मंगल स्वरूप समजत असलो, परंतु दुर्दैव जर ओढवलं तर अमंगल येतेचेही दिवस आपल्याला डोळ्यानं बघावे लागतात. मग या जगतामध्ये मंगल स्वरूप आहे तरी काय? तर या जगतामध्ये मंगल स्वरूप आहे फक्त त्या परमात्म्याचं. या जगतामध्ये मंगल स्वरूप आहे ते भगवंताचं नाम. याच्यापेक्षा कोणतंही मंगल नाही, याच्यापेक्षा कोणतंही पवित्र नाही. विष्णू सहस्त्रनामाचे आपण उपासक आहोत. दररोज आपण विष्णू सहस्त्रनाम वाचतो ना. पवित्राणाम पवित्रयो मंगलानां च मंगलम दैवतम देवतानां च भूतानां यो जयपिता. त्या रामायणाचा पुरावा आपण नेहमी ऐकलेला आहे. मंगल भवन मंगल हारी, द्रव हो सुदशरथ अजिर बिहारी, सीताराम चरित अति पावन, मधुर सरस अरु अति मन भावन, पुनि पुनि कितने सुने सुनावे, दिल की प्यास बुझत न बुझावे. हे भगवंताचं नाम पवित्र आणि मंगल स्वरूप आहे, म्हणून याचा जप कोण करतोय? मंगल भवन अमंगल हारी, द्रव हो सुदशरथ अजिर बिहारी, मंगल भवन मंगल हारी, उमा सहित जही जपत पुरारी. प्रत्यक्ष भगवान शंकर पार्वती मातेला घेऊन या मंत्राचा जप करतात.
शिव भवानी उपदेशी प्राणप्रिये, त्या मंत्राचा जप करतात मंगल स्वरूप म्हणून. एवढंच नाही, भगवंताचं नाम किती पवित्र आणि मंगलकारक आहे. आमचे गुरुदेव परम आदरणीय परमश्रद्धेय शांती ब्रह्म मारुती महाराज कुरेकर कोणत्याही व्याख्यानाची सुरुवात करत असताना पहिल्यांदा एक श्लोक म्हणतात, मंगलम भगवान विष्णुर मंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडरीकाक्षम मंगलायतनो हरिः. किंवा आता परवाच गणराजाचं विसर्जन आपण केलंय. ज्या वेळेला गणराजाची आपण प्रार्थना करतो त्यावेळेला कोणते शुभ कार्य करायचं असेल तर पहिल्यांदा त्याची आराधना करतो की नाही. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आता येणाऱ्या अश्विन शुद्ध प्रतिपदेला घटस्थापनेच्या दिवशी आदिशक्तीचं मंगल स्वरूप आपण आपल्या डोळ्यानं पाहणार आहोत. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नवे नवे आपण वारकरी लोक ज्या वेळेला सप्ताह सुरू करतो त्यावेळेला भगवंताचं नाम पवित्र आणि मंगलकारक म्हणून सकळ मंगळ निधी श्री विठ्ठलाचे नाम आधी म्हणकारे म्हणकारे जना, म्हणकारे म्हणकारे जना. आता फक्त ही लिंक कशी आहे पहा, त्याला मंगलाची प्राप्ती होते म्हणजे भगवंताची प्राप्ती होते आणि भगवंत मंगल स्वरूप आहे, पवित्र स्वरूप आहे त्याचं, म्हणून भगवंताचं स्वरूप आनंद स्वरूप असल्या कारणाने त्या भक्तावर सतत आनंदाची वर्षावृष्टी होते. वृष्टी केली जडे आनंदाच्या, परमात्मा आनंद स्वरूप आहे ना, मग त्या परमात्म्याची प्राप्ती भक्ताला झाली की त्याला दुःखाचे दिवस येणार तरी कसे, म्हणून त्याच्यावर सारखी आनंदाची वर्षावृष्टी होते, आनंदाचा पाऊस पडतो. वृष्टी केली जडे आनंदाच्या आनंद, आणि ही वृष्टी तुकोबारायांनी अनुभवली म्हणून आमचे तुकोबाराय बोलतायत, आनंदाचे डोही आनंद तरंग,
आनंदाचे डोही आनंद तरंग,
आनंदाचे डोही आनंद तरंग,
आनंदाचे डोही आनंद तरंग,
आनंदाची अंग आनंद,
आनंदाची अंग आनंदाची, आनंदाची अंग आनंदाची.
मग अशी आनंदाची वर्षावृष्टी सतत झाल्यामुळे त्याला अजून कोणते दिवस भोगायला भेटतात, त्याच्या जीवनामध्ये पुन्हा असं काय परिवर्तन होतं, त्या परिवर्तनाचं स्वरूप तुकोबाराय पुन्हा दाखवतायत. विठाला विठाला.
विठ्ठला.